akola पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे हे विजयाच्या जवळ पोहोचले असून भाजपाचा पराभव होत असल्याचे दिसत असल्यामुळे या पक्षाच्या काही लोकांकडून डॉक्टर अशोक ओळंबे यांना धमकावण्याचा प्रयत्न केला आहे. तर या धमकीला ही भीक घातली जात नसल्याचे पाहून त्यांनी अफवा पसरवायला सुरुवात केली आहे की डॉक्टर अशोक ओळंबे हे काँग्रेसच्या विजयासाठी निवडणूक मैदानात आहेत किंवा त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला आहे. मात्र या सर्व अफवा असून जाणकार मतदारांनी यावर विश्वास न करता प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार यांचा विजय होत असल्यामुळे त्यांनाच भरभरून मतदान करा असे आवाहन देखील त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलून केले आहे.
सभा सर्व मराठी समाजाची होती, त्याच्यामध्ये मी अपेक्षित नव्हतो. त्या त्या सभेमध्ये मी नसल्यामुळे मला तिथचं माहीत नाही, पण मला ही माहिती मिळाली की त्या ठिकाणी लोकांनी धुडगूस घातला, लोकांना भाषण करण्यास अडकाव आणला आणि त्या ठिकाणी हिरवा आणि भगव्याचा त्यांनी विषय घेतला, त्याच्यामुळे त्या वादंग माजलं असं मला तिथं माहिती पडलं.
तुम्ही या बाबतीत काही तक्रार वगैरे?
नाही, मी त्या ठिकाणी अपेक्षित नव्हतो. हा जो इन्सिडन्स मी सांगत आहे बाहेरचा आहे. त्या ठिकाणी धमकावण्याचा प्रयत्न मला झाला, परंतु धमकीला मी भाग म्हणजे भीक घालणारा नाही आहे. मी लढवय्या आहे आणि मी लढत राहणार आहे. या ठिकाणी कुठल्याही धमकीला मी घाबरणार नाही. माझी उमेदवारी मी मागे घेणार नाही. माझ्यावर काही दबाव असला, कुठलंही असलं, आज मला भारतीय जनता पक्षाचे लोकसुद्धा आजही प्रयत्नात आहे आणि अपक्ष सुद्धा एक प्रयत्नात आहे की बुवा मी सहकार्य करावं, पण मी कुणाच्या सोबत जाणार नाही आहे. मी शेवटपर्यंत ही लढाई लढणार आहे आणि कोणी कितीही धमक्या दिला मला मला माझ्या जीवाची पर्वा नाही आहे. आज माझ्यावर अनुचित प्रकार होऊ शकतो. वीस तारखेला मतदानापर्यंत मला म्हणजे मारण्याचाही प्रयत्न होऊ शकतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे याची जबाबदारी जे सत्ताधारी आहे त्यांच्यावर राहणार आहे. आणि ज्या काही धमक्या आहेत ह्या धमक्या जरी किती काही असल्या तरी मी नागरिकांना मतदारांना सांगू इच्छितो की माझी उमेदवारी कायम राहणार आहे आणि वीस तारखे म्हणजे तेवीस तारखेला मी या ठिकाणून निवडून येणार आहे, जिंकून येणार आहे.
तर आपको धमकी देने
मुझे धमक्या देने वाले उमेदवाराला थांबायला लावा आणि आमच्या तीन पैकी कुठलाही उमेदवार जर तुम्ही देसाल तर आमची सहमती आहे. परंतु ते त्यांनी हे सांगितलं की बा तुम्ही डाबकी रोडला राहता, तुम्ही हे करता, तर त्यांना मी हे सांगितलं की बा तुम्ही माझं काउंटिंग हे केलेलं आहे की पाच ते सात हजारच मतं मला मिळणार आहे, तर आणि माझ्या मतांची तुम्हाला पाच ते सात हजार मतांना तुमचं काही वाकडं होणार नाही. त्याच्यामुळे मला म्हणायचं काम नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला जर म्हणाय म्हणायचं असेल तर हरीशभाईंना म्हणा, राजेश मिश्रांना म्हणा, पण त्यांना असं वाटत होतं, त्यांनी मला म्हटलं की डॉक्टर साहेब तुम्ही जर उभे असले तर भारतीय जनता पक्षाची सीट येत नाही आहे. त्याच्यामागे सत्य काय खोटं काय मला माहीत नाही आहे. आणि ह्या ज्या ज्या धमक्या असतील किंवा भेटण्याचा कार्यक्रम त्यांना सदा सदैव करत आहे. ज्या दिवसपासून विड्रॉलची तारीख झाली, मी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची सध्या माझा काही संबंध नाही आहे. परंतु त्यांना आजही वाटतं की बा आज होईल उद्या होईल, परंतु म्हणजे लबाडाचं जेवण काय म्हणतात त्याला आमंत्रण जेवल्याशिवाय खरं समजू नये अशी म्हण आहे. कारण की आज माझ्या
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.